सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853. तळ कोकणामध्ये नेमकं काय होणार, राणे येणार की राऊत येणार, याचा निकाल आता काही तासामध्ये येणार आहे. मात्र दुसऱ्या फेरी अखेर बघितलं आपण तर तुर्तास नारायण राणे हे एकूण 1300हून अधिक मतांनी आघाडीवरती आहेत. आपण बघतोय की भाजपाच्या गोटामध्ये पूर्ण उत्साहाचं वातावरण आहे. निलेश राणे असतील म्हणा किंवा नितेश राणे असतील म्हणा, त्यांचे सर्व भाजपाचे आणि महायुतीचे पदाधिकारी जे आहेत ते इथे पेंडॉलमध्ये जमलेले आहेत आणि उत्साहाचं एक वातावरण जे आहे त्या पद्धतीने अटीतटीची लढत जी काय ती सध्या तरी सुरू आहे. मात्र या दोन्ही राऊंडमध्ये बघितलं आपण तर केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे जे आहेत ते आघाडीवरती आपल्याला दिसून येतात. एकूण 24 फेऱ्यांमध्ये हे मतमोजणी होणार असून तुर्तास तरी बघितलं आपण तर सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही मतमोजणी झालेली आहे त्यात दुसऱ्या फेरीअखेर नारायण राणे हे आघाडीवरती असलेले आपल्याला दिसून येते. एकूण 1300हून अधिक मतांची आघाडी जी आहे ती नारायण राणे यांनी घेतलेली आहे आणि उर्वरित 22 फेऱ्यांचा निकाल जो आहे तो अवघ्या 4 ते 5 तासांमध्ये हाती येणार आहे. नेमका या मतदारसंघाचा निकाल काय असेल ते स्पष्ट होईल. मात्र तुर्तास बघितलं आपण तर जसं सुरुवातीलाच लोकसभेचे उमेदवार नारायण यांनी सांगितलं होतं की मी जाऊन येतो मतमोजणी केंद्रामध्ये, पेढे ऑर्डर केलेले आहेत ते घेऊन येतो, असं चित्र जे आहे ते दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.